मी जन्माला आले खूप सामान्य कुटुंबात. माझे आई-वडील अगदी साधे आहेत. माझी आई फार फार तर अगदी दुसरी तिसरी शिकली असेल. माझे बाबा सातवीपर्यंत शिकलेत. पण शिक्षण हेच माणसाचं व्यक्तिमत्व घडवतं असं नाही, कारण मला त्यांच्या दोघांकडे बघून असं वाटतं ही दोघं अफलातून फ्री माइंडसेटवाली माणसं आहेत माझ्या आयुष्यात. म्हणजे कधीही डॉमिनेटिंग नाही वागली. एक मुलगी आहे मग तिला सातच्यात घरात बोलवणं असेल किंवा काही गोष्टी करायला न देणं असेल, हे कधीच घडलं नाही माझ्या बाबतीत. माझं बालपणापासूनच मी बोल्ड राहिले, म्हणजे मी बिनधास्त आहे माझ्या जन्मापासूनच मी म्हणेन, आणि मी बॉसी आहे आणि जे आहे ते आहे. <laughs> कारण घरातल्यांना खूप जणांना ते सहन पण करावं लागतं. शिक्षणाच्या बाबतीत मी पहिल्यापासूनच अग्रेसर राहिले, कारण शिक्षणाची गोडी लागण्यामागचं कारण एक फार स्पेशल होतं. जेव्हा तुमचं फॅमिली बॅकग्राऊंड हे शिक्षणाच्या याच्यात असतं तेव्हा, किंवा घरात खूप शिकलेली माणसं असतात तेव्हा वेगळं असतं. पण घरात जेव्हा तुमच्या कोणी शिकलेलं नसतं, एक चांगलं शिक्षण घेणं वगैरे हा जो काही प्रकार आहे तेव्हा नसतं, तेव्हा तुम्ही जास्त ॲम्बिशियस असता. आणि मी तशीच होते. मला लहानपणापासून शिक्षणाची गोडी खूप होती आणि मला टॉपला राहायचं होतं. मला पायनियर व्हायला जास्त आवडतं, प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर राहायला आवडतं. बालपणातला स्ट्रगल म्हणजे अशा गोष्टी आहेत की एकतर आमचं जे घर होतं ते एक पत्र्याची खोली होती आणि ज्या एरियामध्ये मी राहायचे तिथं खूप सारा दंगा असायचा आणि मी लहानपणापासून मला अभ्यास करायला खूप आवडायचा, पण त्या दंग्यात अभ्यास व्हायचा नाही कधी कधी. मग काय करायचं तर आमच्या घरात पप्पा माझे गवंडी काम करायचे, अजूनही त्यांना वाटलं तर अजूनही करतात, म्हणजे आम्ही अवॉइड करतो पण ते अजूनही करतात, त्यांचं ते काम आहे. तर मग त्यावेळेस त्यांची एक शिडी असायची, म्हणजे गवंडी काम करताना शिडी वगैरे लावतात नाही का, वरती चढतात, वरचं ते पायाड वगैरे बांधतात तसं. तर ती शिडी असायची आणि मग ती शिडी लावायची मी आणि मग शिडीने वरती जायचे आणि पत्र्यावरती बसायचे आणि मग शांततेत असं वाटायचं मला अभ्यास होतोय माझा, आणि वरून सगळं बघायला मिळायचं मला, किती घरं आहेत, किती किती जणं आहेत, मग कोण कुठे, अरे हे इथं आहे, ते तिथं आहे, आणि ते करत करत अभ्यास. म्हणजे असं वाटतं की त्यावेळेस जास्त जग बघायला मिळालं. ते पत्र्याच्या शेडमध्ये राहणं असेल, ते पत्र्यावरती बसून अभ्यास करणं असेल, हे सगळं जे आहे, किंवा ते बाजारातून आणताना ते एक चिरमुऱ्याचे पाकिट जे यायचं घरी त्याची वाट बघणं असेल, घरामध्ये म्हणजे आता खूप छान कपडे घालतो, मग त्यावेळेस जुना बाजार वगैरे असं लागतो तिथे मग काही कपडे, अरे हे चांगलं आहे की काही नाही प्रॉब्लेम घालायला, मग ते सेकंड हँड जे कपडे आहेत ते घरी आणलेले असायचे, ते घालायचे असू दे, किंवा शेजाऱ्यांनी कपडे दिले कुठले तर ते घालायचे असू, ते घातल्यानंतर ते बघायला पण आवडायचं, अरे नवीन कपड्यासारखा आनंद वाटायचा. आज किती लॅविशनेस असेल किंवा एक छान वाटत असेल, आज 10,000चा ड्रेस घातला तरी एवढं वाटत नाही आपल्याला, पण त्यावेळेस ती गोष्ट केलेली असल्यामुळं आज जे काही भोगतोय आपण किंवा जे काही यश आहे त्याची जाणीव जास्त जाणवते मला. तर हा संघर्ष खूप छोट्या छोट्या गोष्टीतून येतो. म्हणजे आता जेव्हा ग्रोअप होत होते, शाळेमध्ये जेवढ्या वह्या पाहिजेत तेवढ्या नसतील तर काय करायचं? मग एकाच वहीमध्ये असे पार्ट करायचे वेगवेगळे, हे मराठी, मग मध्ये पार्ट करायचा, कागद दुमडवायचा, हा हे गणित, हे करायचं, हा भूगोल, हा मग हे विज्ञान, एका वहीत ते ॲडजस्ट करायचं. ही ॲडजस्टमेंट लहानपणापासूनच कळाली. आई-बाबा जेव्हा रविवारच्या बाजाराला जायचे, म्हणजे आमच्या इकडे रविवारी बाजार असतो, तेव्हा मी आणि माझा भाऊ घरी असायचे, तेव्हा वाट बघायचो आम्ही, आज रविवार, आज खायला काय आणणार आहेत मम्मी पप्पा. तर तुम्हाला माहिती असेल का नसेल, पण आपण बघा एक चिरमुऱ्याचं पॉकेट असतं, असं पॉकेट नाही म्हणतायत, वरती गाठ बांधलेली असते, चिरमुरे असतात खाली, वरती फरसाण असतं आणि ते 5 रुपयाला मिळायचं त्यावेळेस. त्या 5 रुपयाच्या चिरमुरे आणि फरसाणासाठी रविवारी सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्ही दोघं वाट बघायचो असतो की मम्मी पप्पा कधी बाजाराच्या 2 पिशव्या घेऊन येणार आणि आम्हाला ते खायला मिळणार आहे. आत्ता कितीही मॉल्समध्ये गेल्यावरती कितीही चांगलं खाणं असेल, ट्रीट असेल, त्याची जी सर आहे त्या चिरमुऱ्याची, ती आत्ता कशालाच येत नाही. मी खूप ठिकाणी जाते, पण ते आठवल्यावर एक त्याचा एक वेगळाच स्मेल, एक वेगळाच अनुभव त्या आठवणींचा तो वेगळाच देऊन जातो.